नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता नववी गणित भाग दोन घटक पहिला भूमितीतील मूलभूत संबोध बेसिक कन्सेप्ट इन जॉमेट्री या घटकाचा आपण अभ्यास करीत आहोत. सराव संच एक पॉईंट एक आपण सोडवित आहोत. प्रश्न चार आपण सोडवलेले आहेत. पाचवा प्रश्न आहे, एक्स वाय झेड हे एकरेषीय बिंदू आहेत. डिस्टन्स एक्स वाय बरोबर सतरा, डिस्टन्स वाय झेड बरोबर आठ, तर डिस्टन्स एक्स झेड काढा. Points X Y Z are collinear such that distance X Y is equal to seventeen, distance Y Z is equal to eight. Find distance X Z. यामध्ये आपल्याला दरम्यानचा संबंध दिला नसल्यामुळं एकदा वाय हा एक्स आणि झेड यांच्या दरम्यान आपण स्वीकारला तर या आकृतीवरून डिस्टन्स एक्स वाय अधिक डिस्टन्स वाय झेड बरोबर डिस्टन्स एक्स झेड, सर्वात मोठा अंतर दोन लहान अंतरांच्या बेरजेबरोबर आहे. डिस्टन्स एक्स झेड या ठिकाणी काढायचं आहे. डिस्टन्स एक्स वाय दिलेला आहे सतरा, डिस्टन्स वाय झेड दिलेला आहे आठ, त्यामुळे सतरा अधिक आठ बरोबर डिस्टन्स एक्स झेड बरोबर पंचवीस. दुसरी शक्यता आहे झेड हा एक्स आणि वाय यांच्या दरम्यान स्वीकारला तर डिस्टन्स एक्स वाय सर्वात मोठा अंतर डिस्टन्स एक्स झेड अधिक डिस्टन्स झेड वाय यांच्या बेरजेबरोबर, परंतु डिस्टन्स एक्स वाय सतरा दिलेला आहे. डिस्टन्स एक्स झेड काढायचे आहे अधिक डिस्टन्स झेड वाय आठ दिलेला आहे. डिस्टन्स एक्स झेड काढताना आपल्याला आठ पाठीमाग आल्यानंतर सतरामधून आठ वजा करावं लागेल. डिस्टन्स एक्स झेड बरोबर नऊ, म्हणजेच या ठिकाणी डिस्टन्स एक्स झेड बरोबर पंचवीस किंवा नऊ. ओके, या ठिकाणी एक्स वाय डिस्टन्स सतरा दिला आहे, सतरामधून हे आठ गेल्यानंतर एक्स झेड उरणार आहे सतरा वजा आठ नऊ. Okay, here distance X Y is equal to seventeen, distance Y Z is equal to eight. Distance X Z can be calculated. Points X, Y and Z are collinear. Therefore, suppose possibility first here Y is between X and Z, then distance X Z from figure, distance X Z is equal to distance X Y plus distance Y Z. Putting value, distance X Z is equal to X Y seventeen, Y Z eight. seventeen plus eight twenty-five. Distance X Z is equal to twenty-five. Second plus possibility, the point Z lies between X and Y. Then from figure, distance X Y is equal to distance X Z plus distance Z Y. Putting value, Seventeen is equal to distance X Z plus eight. Z Y is given eight. Seventeen minus eight is equal to distance X Z. Distance X Z is equal to nine. Therefore distance X Z is equal to twenty five or nine. प्रश्न दुसरा आहे, आकृती काढून प्रश्नांची उत्तरे द्या, लिहा. ज पहिला आहे, जर A dash B dash C म्हणजे बी हा ए आणि सीच्या दरम्यान असेल, A C length A C बरोबर अकरा, लेंथ बी सी बरोबर सहा पॉईंट पाच, लेंथ ए बी काढा. आपल्या लक्षात येऊ शकते इथंच ए सी अकरा आहे, त्यातनं बी सी सहा पॉईंट पाच गेली, चार पॉईंट पाच आपल्याला ए बी उरलेले आहे, परंतु आकृती काढायची आहे. Sketch proper figure and write the answer to the following questions. Question number first sub question, if A dash B dash C and length A C is equal to eleven, length B C is equal to six point five, then find length A B. Okay. B is between A and C. From figure, length A C is equal to length A B plus length B C. Putting value eleven is equal to length B, A B plus six point five, B C six point five. eleven minus zero minus six point five is equal to length A B. Subtraction is eleven point zero minus six point five, four point five. Length A B is equal to four point five. Okay. दुसरा प्रश्न आहे, जर आर हा एस आणि जर R dash S dash T म्हणजे एस हा आर आणि टीच्या दरम्यान असेल, लेंथ एस टी तीन पॉईंट सात दिला आहे, लेंथ आर एस दोन पॉईंट पाच दिला आहे, तर लेंथ आर टी काढा. या ठिकाणी यानुसार आपण आकृती काढली तर I S R आणि टी यांच्या दरम्यान आहे. लेंथ आर टी बरोबर हे आर टी अंतर आर एस आणि एस टी या दोन अंतरांच्या बेरीज एवढं आहे. लेंथ आर एस अधिक length S T. R S is given two point five, दोन पॉईंट पाच दिलेलं आहे. Length S T is given three, तीन दिलं आहे. दोन पॉईंट पाच आणि तीन पाच पॉईंट पाच. लेंथ आर टी बरोबर फाईव्ह पॉईंट फाईव्ह, पाच पॉईंट पाच. Okay, so sorry, three point seven दिला आहे. S T three point seven दिला आहे. Three point seven, three point seven, seven plus five twelve, remainder one, three plus two five, six point two. Length R T is equal to six point two. Okay. तिसरा दिलेला आहे त्यातला उपप्रश्न, जर X dash Y dash Z, Y हा एक्स आणि झेड यांच्या दरम्यान असेल आणि लेंथ एक्स झेड बरोबर तीन पॉईंट तीन वर्गमुळात सेवन, लेंथ एक्स वाय बरोबर वर्गमुळात सेवन, तर वाय झेड किती? या ठिकाणी एक्स झेड सर्वात मोठा अंतर तीन वर्गमुळात सात दिला आहे, त्यातलं एक्स वाय वर्गमुळात सात गेले तर दोन वर्गमुळात सात उरले वाय झेड. त्यानुसार आकृती काढायची आपल्याला.
Y हा एक्स आणि झेड यांच्या दरम्यान आहे. फ्रॉम फिगर, आकृतीवरून लेंथ एक्स झेड दोन अंतरांची बेरीज आहे. लेंथ एक्स वाय अधिक length Y Z. X Z दिला आहे तीन वर्गमुळात सात बरोबर एक्स वाय वर्गमुळात सात अधिक length Y Z. Length Y Z बरोबर तीन वर्गमुळात सात आहे. तीन वर्गमुळात सात एक्स झेड तीन वर्गमुळात सात वजा वर्गमुळात सात, इथं एक वर्गमुळात सात आहे. तीन वर्गमुळात सातमध्ये एक वर्गमुळात सात गेले, दोन वर्गमुळात सात. हा लेंथ वाय झेड मिळाला. ओके, अशा पद्धतीनं. Here point Y lies between X and Z, therefore distance X Y plus distance Y Z is equal to distance X Z or length X Z is equal to length X Y plus length Y Z. Putting value three root seven is equal to root seven plus length Y Z. Length Y Z is equal to three root seven minus root seven, two root seven. Length Y Z is equal to root two root seven. Okay. त्यातला शेवटचा प्रश्न आहे, एकरेषीय नसलेले तीन बिंदू कोणती आकृती तयार करतात? Which figure is formed by three non collinear point collinear points? म्हणजे तीन नैकरेषीय बिंदू त्रिकोण तयार करतात. अशा पद्धतीनं तीन नैकरेषीय बिंदू आहेत, त्रिकोण तयार होईल. ए बी सी हे तीन नैकरेषीय बिंदू असतील, ते जोडले आपण तर त्रिकोण तयार होतो. A triangle is formed by three non collinear points collinear points. Okay, काही व्याख्या आपण पाहणार आहोत या ठिकाणी. रेषाखंड, लाईन सेगमेंट. आता रेषाखंड ए बी आहे, तो रेख ए बी वाचायचा, तो उलटसुलट वाचला तरी चालतो. ए आणि बी हे अंत्यबिंदू आहेत, रेख ए बी, रेख बी ए एकच. या ठिकाणी बिंदू ए आणि बिंदू बी हे स्वतः ए आणि बी बिंदू आणि या दोन बिंदूंच्या दरम्यानचे सर्व बिंदू यांचा संयोग संच म्हणजे रेषाखंड ए बी. रेषाखंड ए बी थोडक्यात रेख ए बी असा वाचतात. ओके, रेख ए बी म्हणजेच रेख बी ए. उलटसुलट वाचला तरी चालतो. ए आणि बी हे अंत्यबिंदू आहेत आणि रेषाखंडाच्या अंत्यबिंदूमधील ए आणि बी या दोन अंत्यबिंदूमधील अंतराला त्या रेषाखंडाची लांबी म्हणतात. म्हणजेच लेंथ ए बी बरोबर डिस्टन्स ए बी समानच आहे. ओके, लेंथ ए बी बरोबर पाच, हे ए बी बरोबर पाच असंही लिहिलं जातं. ओके, त्यानंतर किरण ए बी, त्याला आपण रे ए बी म्हणतो. ए हा या ठिकाणी किरणाचा आरंभबिंदू आहे आणि किरण हा आरंभबिंदूपासून बाणाच्या दिशेनं वाचायचा असतो, म्हणजे तो बाणाच्या बाजूला अमर्यादित असतो. रेषाखंड दोन्ही बाजूला मर्यादित असतो, परंतु किरण एका बाजूला मर्यादित, दुसऱ्या बाजूला अमर्यादित असतो. म्हणून व्याख्या करताना समजा ए आणि बी हे दोन भिन्न बिंदू आहेत. रेख ए बीवरील बिंदू A dash B dash P, म्हणजे बी हा ए आणि पीच्या दरम्यान असेल तर असे सर्व पी यांचा संयुग संच, म्हणजे ए आणि बी हे दोन भिन्न बिंदू, रेख ए बीवरील हे सगळे मधले बिंदू आणि A dash B dash P असा असताना बिंदू पी यांचा सर्वांचा संयुग संच म्हणजे किरण ए बी होय. एला या ठिकाणी आरंभ बिंदू म्हणायचा आहे. ओके. त्यानंतर रेषा A B, line A B, या ठिकाणी रेषा ए बी दोन्ही बाजूला ती अमर्यादित असते, दोन्ही बाजूला बाण असतात. ए बी किरण ए बी, किरण ए बीचा बिंदू संच आणि त्याचा विरुद्ध किरणाचा बिंदू संच मिळून जो संयोग संच तयार होतो त्याला रेषा ए बी असं म्हणायचं. म्हणजे किरण ए बी आणि किरण त्या किरण ए बीचा विरुद्ध किरण किरण बी ए, किरण ए बी एपासून उजवीकडं, किरण बी ए बीपासून डावीकडं, यांचा संयुक्त संच म्हणजे रेषा. ओके. रेख ए बीचा बिंदू संच हा रेषा ए बीच्या बिंदू संचाचा उपसंच आहे. आता ही रेषा ए बीवर रेख ए बी आहे म्हणून रेख ए बी रेषा ए बीचा उपसंच आहे. ओके. एकरूप रेषाखंड कॉन्गरंट सेगमेंट्स, ए बी आणि सी डी यांची लांबी समान आहे, दोन रेषाखंडांची लांबी समान आहे तर त्यांना एकरूप रेषाखंड म्हणायचं, कॉन्गरंट सेगमेंट. जर दिलेल्या दोन रेषाखंडाची लांबी समान असेल तर ते रेषाखंड एकरूप असतात. लेंथ ए बी बरोबर लेंथ सी डी लांबी समान असेल तर रेख ए बी एकरूप रेख सी एकरूप रेख सी डी. आता रेषाखंडाच्या एकरूपतेचे गुणधर्म हेही महत्त्वाचे आहेत. Properties of congruent segment. पहिला गुणधर्म रेषाखंडाच्या एकरूपतेचा परावर्तनता, रिफ्लेक्झिव्हिटी. रेख ए बी एकरूप रेख ए बी म्हणजे प्रत्येक रेषाखंड स्वतःशी एकरूप असतो, ए बी ए बी स्वतःच येतो. त्यानंतर दुसरं सममितता, सिमेट्री. जर रेख ए बी एकरूप रेख सी डी तर रेख सी डी एकरूप रेख ए बी. ए बी पहिला मांडला, सी डी दुसरा रेषाखंड मांडला, तर इथं जर पहिला रेषाखंड दुसऱ्या रेषाखंडाशी एकरूप असेल तर इथं दुसरा रेषाखंड पहिल्याच रेषा एकरूप असतो. म्हणजे ए बी हा सी डी बरोबर एकरूप असेल तर सी डी हा ए बी बरोबर असतोच, त्याला सममितता, सिमेट्री असं म्हणतात. आणि तिसरा आहे संक्रामकता.
Transitivity. A B पहिला, सी डी दुसरा आणि ई एफ तिसरा मानला तर आपल्या लक्षात येईल, जर रेख ए बी एकरूप रेख सी डी आणि रेख सी डी एकरूप रेख ई एफ, तर रेख ए बी एकरूप रेख ई एफ, पहिला रेषाखंड दुसऱ्या रेषाखंडाशी एकरूप असेल आणि दुसरा रेषाखंड तिसऱ्या रेषाखंडाशी एकरूप असेल तर पहिला रेषाखंड तिसऱ्या रेषाखंडाशी एकरूप असतो. Okay. Line segment, the union set of point A and B and points between A and B is called the segment A B. Segment A B is written as a seg A B only in brief. Seg A B means seg B A. Okay. Point A and B are called the end points of segment A B. The distance between the end points of a segment is called the length of segment. That means length A B is equal to distance A B. Length A B is equal to five is also written as A B is equal to five only. Okay. Ray A B. Here ray A B. Okay. Uh, suppose A and B are two distinct points. The union set of all points on segment A B and the points P such that A dash B dash P is called the ray A B. Here point A is called the A end point of the ray A B. Okay, of ray A B. Line A B, the union set of a ray A B. Here line A B. Okay, ray, the opposite ray of A B, ray B A. Opposite, what is name of opposite ray A B? Ray B A. Okay. The therefore the union, uh, set of points on ray A B and opposite ray of A B, that means a ray B A, is called the line A B. Okay, union of ray B A and A B. The set of points of segment A B is called the subset of points of line A B. Okay, segment A B is a subset. The set of points of segment A B is a subset of point of line A B. Okay. Congruent segment. The length, uh, segment, uh, length of segment A B and length of segment C D are equal. Then segment A B congruent segment C D. Okay. If the length of two segments are equal, is equal, then the two segments are congruent. If length A B is equal to length C D, then segment A B congruent segment C D. Okay, properties of segment A Congruent properties of congruent segment. First, reflexivity, segment A B congruent segment A B. Okay, segment A B congruent segment A B. This is reflexivity. Symmetry, if a segment A B congruent segment C D, then segment C D congruent segment A B. This is first segment, this is second segment. Okay, if first segment congruent to second segment, then segment second congruent to first segment. Okay, then third, transitivity. If segment A B congruent segment C D and segment C D congruent segment E F, then segment A B congruent segment E F. Segment A B first, segment C D second, and third segment E F. That means first segment congruent to second segment and second segment congruent to third segment, then first segment congruent segment E F, third segment. Okay, अशा पद्धतीनं हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्यासाठी तो शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट द्या.